नमस्कार मित्रांनो, मी समुपदेशक धीरज मोरे आज तुमच्या समोर मानसिक आरोग्य म्हणजे काय या विषयासंबंधी बोलणार आहे. आता मानसिक आरोग्य म्हणजे काय, तर आपलं मन असतं, त्या मनामधील जे विचार असतात, भावना असतात, वर्तन असतं, यांचा संतुलित व आरोग्यपूर्ण पद्धतीनं वापर करणं, वापर होणं म्हणजे मानसिक आरोग्य आहे. तर या मानसिक आरोग्यामध्ये जर आपलं मन स्थिर असेल, मन शांत असेल, तर आपण मानसिक आरोग्य आपलं चांगलं असू शकतं. मन स्थिर असलं तर आपण आनंदी आणि समाधानी आयुष्य जगू शकू. त्याचबरोबर आपले संबंध असतील, जर आपलं मानसिक आरोग्य व्यवस्थित असेल तर आपले इतरांबरोबरचे संबंध, मित्रांबरोबरचे संबंध, नातेवाईकांबरोबरचे संबंध आपले व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता, जर आपलं मानसिक आरोग्य व्यवस्थित असेल तर आपली निर्णय घेण्याची क्षमता चांगल्या पद्धतीनं आपण निर्णय घेऊ शकू. त्याचबरोबर आपला ताणाचं व्यवस्थापन असेल तर ताणतणावाचं व्यवस्थापन आपण योग्य पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं करू शकू. आणि सरते शेवटी सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, करिअर आणि अभ्यास. जर आपलं मानसिक आरोग्य व्यवस्थित असेल तर आपण योग्य पद्धतीनं काम करू शकू. आपला अभ्यास असेल तो अभ्यास आपण योग्य पद्धतीनं करू शकू. इन शॉर्ट, सगळ्याच बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आपण आपलं मानसिक आरोग्य जपलं पाहिजे. जर हे मानसिक आरोग्य व्यवस्थित असेल आणि ते आपण जपायसाठी कोणाची तरी मदतीची गरज लागत असेल तर आपण कोणाची तरी मदत घ्यावी, समुपदेशकाची मदत घ्यावी आणि ह्या मानसिक आरोग्याची आपण काळजी घ्यावी, जेणेकरून आपलं आयुष्य आपण चांगल्या पद्धतीने जगू शकू. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.